नटेश्वराचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी, सदैव तुझ्या पाठीशी, सदैव तुझ्या पाठीशी. निघालो मी स्वस्थानी.
तर त्या देवदेवता, पण त्याच देवताने आतापर्यंत या कलियुगाच्या बाबतीत टाकलेले फासे मात्र उलटे पडले. याला कारण काय असेल? सांप्रत सुरू या कलीचा कलियुग आणि याच कलियुगात ना माझा मार्ग कोणी रोखू शकतो, ना हा कली कुणाच्या हाती आलाय. आणि म्हणून
कलिदेवाचे शांत हो. अरे बाप रे, एवढा क्रोध कलिदेवाचे.
झाला तुझा सत्यानाश, झाला तुझा वाटोळा.
नारायण माधव.
सपाट पायाच्या आग लाव्या बोंब मार्या उभ्या शेंडीचं लक्ष या विश्वाच्या ठाई कलीचं अस्तित्व, कलीचं अस्तित्व, कलीचं अस्तित्व. कलीचा मार्ग, कलीचा मार्ग.
चांग भल चांग भल चांग भल बाळू मामान चांग भल चांग भल चांग भल बाळू मामान चांग भल. जन्म जाहला दैवी बाळ वाढला शिवाच पूर चालला. माळप्पाच्या झोपडीत काशी विश्वेश्वर राहील. माळप्पाच्या झोपडीत काशी विश्वेश्वर राहील. चांग भल चांग भल बाळू मामान चांग भल. बाळू चांग भल बाळू मामाचं चांग भल. बाळू चांग भल बाळू मामाचं चांग भल. जन्म जाहला दैवी लीला भाग्य दिवस गेल. जन्म जाहला दैवी लीला भाग्य पाच्या झोपडीत काशी विश्वेश्वर राहील. माळप्पाच्या झोपडीत काशी विश्वेश्वर राहील. चांग भल चांग भल बाळू मामाचं चांग भल. चांग भल चांग भल बाळू मामाचं चांग भल. चांग भल चांग भल बाळू मामाचं चांग भल. कथा सांगतो आदमापुराची देव कस लोक वसलय. कथा सांगतो आदमापुराची.
देवा या ऋषी वेशात इथपर्यंत आम्ही आलो. देवा याच्या मुळाशी नेमकं कारण तरी काय?
याला देखील कारण आहे नारदा.
देवा.
साक्षात त्रैलोक्याला वंदनीय देवर्षी नारद मुनी आणि ज्याचं वैकुंठ वास्तव्य.
हा
याला कारणीभूत मी तो कसा?
हा, या चालला कोणामुळे? म्हणजे माझ्यामुळे होय मा?
हे हे मात्र खरं आहे.
मी सांगतोय सगळ्यांका.
भैरू तू आहे म्हणून हा मांत्रिक आहे.
हा, पण तुमचे चमत्कार तसे नसो. वाघाचो कोलो, कोल्याचो बाऊल.
जय चामुंडे.
हा, केव्हा काय कधी करशात ह्या सांगा घेवचा ना, असे तुमचे चमत्कार.
होय ना?
पण मी सगळ्यांका सांगतोय, आता सांगायचा बंद करतलाय.
काय काय ते? ए, भैरू!
होय, ह्या तुम्ही सगळा कर
म्हणजे याच्या पुढे माझा प्रचार तू करणार नाही.
नाही, ह्या सगळा तुम्ही करताय.
हा?
माका तुम्ही काय शब्द दिलेला? तुझा लगीन करतलय म्हणून.
अगे माझं खरं रूप तुला पाहिजे नव्हे?
माझा बाळू कोण आहे दाखव मला.
पहा माझ्याकडे आणि घे माझं दर्शन.
ओम नमः शिवाय.
उपाशी जायचं कवा बी घडलं नाही. कवा बाळू धनगराच्या तळावर आला.
ही तुमची थोरवी ऐकूनच
आमच्याकडच्या कन्या खाशी चालेल ना बरं?
चालेल ना?
जा येथा तुझ्यासाठी मी कन्या घेऊन या. अरे जशी तू तुमची आज्ञा पाळन गुरुजी, तुमची आज्ञा पाळन.
बाळू, अरे आज शनिवार, अंजनी सूत मारुती रायाचा वार, अश्विन वद्य पंचमी. आज मी तुझा गुरु म्हणून स्वीकार करतो. अरे तू देव आहेस, तू देवावतारी आहेस. बाळू, अरे या जगाच्या कल्याणासाठी तुझा जन्म झाला, या जगाच्या हितासाठी तुझा जन्म झाला. माझा आशीर्वाद आहे तुला.
धन्य गुरुजी, धन्य झालं. शिष्य म्हणून या बाळू धनगराचा तुम्ही स्वीकार केला, धन्य झालो मी.
बाळू, हे वर्ष एकोणीसशे तीस, आजपासून एकोणीसशे सत्तेचाळीस साली गुढी पडव्याला गुढी उतरवेपर्यंत मी तुझी संगत करेन. माझा आशीर्वाद आहे तुला.
गुरुजी, तुमच्या दर्शनानं मी धन्य झालो. माझे गुरुदेव
अवघड फाट तुटलो जिथं मी तिथं लाविली तू वाट. तुटलो जिथं मी तिथं लाविली तू वाट. तुझ्यामुळे उमललो मीच मला
कर्माचे फळ. अरे सोड त्या पोरीला.
भावभक्तीचा भंडारा उधळी, भावभक्तीचा भंडारा उधळी, तुझी सही लेकर, तुझी सही लेकर. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, बाळू मामार चांग भलं, चांग भलं, चांग भलं, बाळू मामार चांग भलं, चांग भलं, चांग भलं, बाळू मामार चांग भलं, बाळू मामार. भावभक्तीचा भंडारा उधळी, तुझी सही लेकर, तुझी सही लेकर. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, बाळू मामार चांग भलं, चांग भलं र चांग भलं, बाळू मामार चांग भलं, चांग भलं र चांग भलं, बाळू मामार चांग भलं, चांग भलं र चांग भलं, बाळू मामार चांग भलं, बाळू मामार चांग भलं, बाळू मामा.
अगं ही पोरी किती वेळ झोपशील?
हातात टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातात टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. शरण मी आलो तुझिया पाया, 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 शरण मी आलो तुझिया पाया. बाळू मामा आलो शरण मी तुझिया पाया, बाळू मामा आलो शरण मी तुझिया पाया, बाळू मामा.
उद्धार केला, उद्धार केला बाळू मामा, आलो शरण मी तुझिया पाया बाळू मामा, आलो शरण मी तुझिया पाया बाळू मामा, आलो शरण मी तुझिया, शरण मी तुझिया, शरण मी तुझिया पाया. श्री गुरुदेव दत्त दत्त.